नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. मुरगुड नगर परिषदेमध्ये इच्छुकांनी पूर्वीपासूनच आपल्यालाच उमेदवारी आणि विजयासाठी फिल्डिंग लावले आहेत. मुरगुड नगर परिषद निवडणुकीचा यापूर्वीचा इतिहास पाहता दोन गट एकत्र आल्याशिवाय यश मिळत नाही असा आहे. याची जाणीव ठेवूनच नेते मंडळी कामाला लागले आहेत. सध्या तरी स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू असली तरी शेवटच्या क्षणी मुरगुड नगर परिषद निवडणूक ही दुरंगी होणार असं सध्याचं चित्र आहे. इच्छुकांची भरमसाठ संख्या पाहता आघाड्यांची उभारणी तसेच नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवारांची नावं निश्चित करताना नेते मंडळींना मात्र तारेवरची कसरत करावी लागणार आहे. मुरगुड नगर परिषदेमध्ये एकूण दहा प्रभाग असून बहुसदस्यीय निवडीमुळे प्रत्येक प्रभागातून दोन असे वीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. एकूण दहा प्रभागातून दहा हजार एकशे अठ्ठावीस इतकी मतदार संख्या आहे. नगराध्यक्षपद सर्वसाधारण गटातील महिलेसाठी राखीव असल्यामुळे गटनेत्यांच्या घरातीलच पत्नी, सून किंवा बहीण किंवा अन्य महिला नातेवाईकांना प्राधान्य मिळणार आहे. त्यामुळे राजकारण घराण्यातील महिलांमध्येच नगराध्यक्ष पदासाठी रस्सीखेच होणार हे निश्चित आहे. गतवेळच्या निवडणुकीत माजी खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने सत्ता बदलाचा करिश्मा दाखवत बहुमतासह थेट नगराध्यक्ष पदावर विजयी ध्वज फडकवला होता. पण यावेळी मात्र मंडलिक गटाकडून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून गेलेले राजेखान जमादार यांनी मुश्रीफ गटात प्रवेश केला आहे. त्यांच्याबरोबरच गोकुळचे अध्यक्ष रणजितसिंह पाटील यांनी देखील मुश्रीफ गटात प्रवेश केलाय. तर मुश्रीफ गटाचे प्रमुख मानले जाणारे प्रवीणसिंह पाटील यांनी जोरदार धक्का देत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगलेच फेरबदल दिसून येणार आहेत. मुश्रीफ गटाकडून हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत पहिला मेळावा घेऊन प्रचाराचा जाहीर प्रारंभ करण्यात आला. तसेच मंडलिक यांनी वैयक्तिक गाठीभेटी घेऊन तर युवा नेते वीरेंद्र मंडलिक यांनी घरोघरी जाऊन सत्ताकाळात केलेल्या कामांची माहिती देत मुरगुड नगर परिषद मतदारसंघामध्ये चैतन्य आणले आहे. समरजित सिंग घाटगे गटाने स्वतंत्र आघाडी उभारून सर्व जागा लढवण्याचा निर्धार करून निवडणुकीत रंगत आणली आहे. तर प्रवीणसिंह पाटील यांनी भाजप प्रवेशाच्या दुसऱ्या दिवसापासूनच मतदारांच्या गाठीभेटीवर भर दिला आहे. त्यामुळे निवडणुकीची घोषणा होण्या अगोदरच अनेक स्थानिक राजकीय घडामोडी झाल्या आहेत. त्यामुळे ही निवडणूक अद्भुतपूर्व ईर्ष्येने होणार हे मात्र निश्चित झाले. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.